श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, मी Durgesha makeup artist and educator. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Durgesha makeup artist. तर आज मी तुमच्यासाठी जो टॉपिक घेऊन आले आहे तो आहे महाराष्ट्रीयन खोपा. महाराष्ट्रीयन लुकसाठी आपण जो व्हर्टिकल फॉर्ममध्ये उभ्या पद्धतीने जो बन बांधतो त्याला आपण बनतो म्हणतो खोपा. नऊवारी साडीवर जो ट्रेंडी लुक चालतो तो म्हणजे खोपाचा. पारंपरिक लुक आपण मोस्टली ब्राईड्स आपल्याला करायला सांगतात की मला नऊवारी साडीवर खोपा पाहिजे. तर हा खोपा कशा प्रकारे सोप्या पद्धतीने केला जातो आणि त्याचे वेगवेगळे प्रकार वेगवेगळे प्रकार मी दोनच प्रकार दाखवणार आहे, जे की क्विक आपण मशीन न यूज करता कसे केले जातात ते मी शिकवणार आहे. तर चला मग आपण स्टार्ट करूया. Let's start.
खोपा hairstyle करण्यासाठी आपल्याला यूज करायची आहे डिटँगल कोम, हे केसामधला जटा सोडवण्यासाठी, ही टेल कोम हेअरला फिनिशिंग देण्यासाठी, आणि ही इकडे मी बंजी तयार केलेली आहे. मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल की बंजी कशी तयार केली जाते. आणि आपण हा खोपा टाईट करण्यासाठी हा बॉब पिन आणि यू पिनचा वापर करणार आहोत. आता श्रावणामध्ये मंगळागौर पण स्टार्ट झालेला आहे, तर नऊवारीवर ही खोपा hairstyle खूप अप्रतिम दिसते, तर तुम्ही ट्राय करू शकता. तर चला मग आपण खोपा हेअरस्टाईलला स्टार्ट करूया. डमीवरच्या म्हणजे क्लायंटचे केस तुम्ही व्यवस्थित सोडवून घ्यायचे आहे, टँगल फ्री करायचे आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे, बोर्ड बांधायचा आहे. मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला आहे की पोनीटेल बो कसा केला जातो. तर सर्व केस मागे घ्यायचे आहेत आणि जरा मिडल पार्ट मिडलमध्ये कानाच्या मध्यभागी आपल्याला एक पोनीटेल बांधायची आहे. ह्या बंजीच्या साहाय्याने मी पोनीटेल टाईट करत आहे. बंजी लावल्याने काय होतं, पोनीटेल आपली एकदम टाईट बसते आणि टाईटली केस टक राहतात. तर आपल्याला हा पोनीटेल करून आपण त्याची एक साधीशी वेणी घालणार आहोत. तीन भाग करायचे आहेत आणि तीन भाग करून झाल्यावर त्याची वेणी घालायची आहे. वेणी जर जमत नसेल तर तुम्ही माझा सेकंड यूट्यूबचा व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये मी simple प्रकारे वेणी कशी घातली जाते ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ही साधी वेणी आपण बांधायची आहे. पूर्ण वेणी घालून झाल्यावर त्याला आपण रबरने टाईट करायचं आहे आणि रबर व्यवस्थित लावून झाल्यानंतर एंडला वेणीच्या आपण त्याला फोल्ड करणार आहोत. बघा मी कसा फोल्ड करते.
तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता की मी कशा प्रकारे वेणीला फोल्ड करून प्लेस करते आहे. व्हर्टिकल फॉर्ममध्ये आपल्याला त्या वेणीला प्लेस करून you pin किंवा बॉब पिनच्या साहाय्याने टाईट करायचे आहे, जेणेकरून आपली खोपा आहे तो टाईट राहील.
तर अशा प्रकारे आपला साधा खोपा तयार झालेला आहे. जर तुमच्याकडे काही हेअर ॲक्सेसरीज असतील तर तुम्ही त्याला लावू शकता, जेणेकरून आपल्या खोप्याची शोभा आणखी वाढते. तर माझ्याकडे हे पिन्स होते ते मी लावलेले आहेत. तर बघा किती खोपा मस्त दिसतोय. तर आपण दुसऱ्या प्रकारामध्ये काय करायचं आहे, मेसी खोपा आपण तयार करणार आहोत. तर आपल्याला केसाच्या वरच्या भागातून काही केस घेऊन त्याला रब्बर बांधून पोनीटेल करायचे आहे. अशाच प्रकारे आपल्याला तीन पोनीटेल करायचे आहेत. तीन भाग घ्यायचे आहेत हेअरचे आणि आपल्याला त्याला रब्बर लावून टाईट करायचे आहेत. अशा प्रकारे आपण हेअरचे तीन पोनीटेल करणार आहोत. पोनीटेल करून झाल्यावर आपण त्याच्या तीन साध्या वेण्या करणार आहोत. तर तुम्ही पुढे बघू शकता की मी कशा प्रकारे साधी वेणी करत आहे. आपण जे तीन पोनीटेल केले त्याचे छोटे छोटे वेणी घालणार आहोत, एकदम साधी वेणी, तीन पार्टिशन करून. जर तुम्हाला अजूनही व्हिडिओ साध्या वेणीचा बघितला नसेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन माझा सेकंड व्हिडिओ बघू शकता. अशा प्रकारे आपण तीन वेण्या केलेल्या आहेत आणि आता आपल्याला काय करायचं आहे, सर्व वेण्यांना एंडला आपण रब्बर लावून पहिली वेणी जी घातली आहे तिला आपण स्वतःभोवतीच तिला गोल गोल फिरवायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की मी कसं राऊंड केलेलं आहे. आणि मग आता आपल्याला you pin किंवा बॉब पिनच्या साहाय्याने त्याला सिक्युअर करायचं आहे, जेणेकरून आपली जी वेणीचा जो बन आपण केलेला आहे तो हलणार नाही. तसंच आपण दुसऱ्या वेणीचं करायचं आहे, तो त्याच वेणीला स्वतःभोवती राऊंड करून एक मेसी बन तयार करायचा आहे, जो की व्हर्टिकल फॉर्ममध्ये आपल्याला दिसेल पुढे. दुसरा पण वेणीचा जो आपण बन केलेला आहे तो पण आपल्याला पिनाने सिक्युअर करायचा आहे.
आता तिसरी वेणी आहे ती त्या दोन बनच्या ह्याच्यामध्ये आपल्याला गोल फिरवायची आहे. तिला स्वतःभोवती न फिरवता त्या दोन बनच्या भोवती गोल फिरवायची आहे. आपल्या अशा खोप्याला मेसी लुक येऊन जाईल. मशीनशिवाय दोन ते पाच मिनिटामध्ये आपण मेसी खोपा कसा केला जातो याचं हे उत्तम उदाहरण आहे आणि हे तुम्ही इझिली करू शकता. तर बघा, माझा मेसी खोपा तयार झालेला आहे.
सो हॅलो एव्हरीवन, आजचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन टॉपिक घेऊन, काहीतरी एज्युकेशनल वाईज तुम्हाला काय देता येईल याचा मी प्रयत्न पुरेपूर प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला नवीन कोणता टॉपिक हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. होप मी तुम्हाला काही दिवसानंतर तो टॉपिक मी घेऊन येईल. आता चला, आजपुरतं एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चलो बाय.